नमस्कार. सप्तशृंगी आईसाहेब पेज आणि सनातन महती या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज सप्तशृंगी आईसाहेब या मंदिराविषयी काही थोडीशी माहिती सांगणार आहे. हे मंदिर माझ्या वडिलांनी बांधलं. जेव्हा माझे वडील लहान होते तेव्हा त्यांची घरची आर्थिक परिस्थिती काय एवढी चांगली नव्हती. तेव्हा ते सप्तशृंगी मातेच्या मंदिरात जाऊन बसायचे, तिला सर्व सांगायचे. सप्तशृंगी माता ही आमची कुलदेवी. त्यांनी सप्तशृंगी आईला सांगितलं की मी मुंबईला गेल्यावर जर चांगले पैसे कमवायला लागलो, चांगल्या हुद्द्यावर गेलो तर मी तुझं मंदिर बांधेन. आणि अगदी तसंच झालं. सप्तशृंगी आईच्या आशीर्वादाने आणि माझ्या वडिलांच्या अथक परिश्रमाने माझे वडील B A L L B झाले, chief account and finance officer झाले आणि रिटायर झाल्यावर त्यांनी हे मंदिर बांधलं. हे मंदिर कुठे बांधलेलं आहे हे बायोमध्ये मी ॲड्रेस दिलेला आहे, माझा फोन नंबर पण दिलेला आहे. अगदी मंदिर कुठे बांधायचं ह्याच्यापासून ते कधी बांधायचं हे सगळा दृष्टांत सप्तशृंगी आईने माझ्या वडिलांच्या स्वप्नात येऊन त्यांना दिला. मंदिराचं स्ट्रक्चर हे माझ्या भावाने डिझाईन केलं आणि माझा भाऊ आणि माझे वडील अशा दोघांनी मिळून ते मंदिर त्यावेळेस बांधलं. अजून माहिती मी तुम्हाला मंदिरातून नवरात्र सुरू झाल्यावर देईन. आत्ता तुम्हाला जर माझी माहिती आवडत असेल, अजून सप्तशृंगी मातेबद्दल तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर या व्हिडिओला लाईक करा, फॉलो करा, कॉमेंटमध्ये जय आई सप्तशृंगी असा जयघोष करा. सप्तशृंगी आई साहेबांचा आशीर्वाद तुम्हा सर्वांवर राहो. सप्तशृंगी आई साहेब सर्वांवर प्रसन्न राहो ही सदिच्छा. आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि कॉमेंट करा, म्हणजे माझाही उत्साह वाढतो की मी अजून नवनवीन व्हिडिओ माहितीप्रत सनातन संस्कृतीविषयी आणि आई सप्तशृंगी मातेच्या महिमाविषयी अजून आणेन, तुम्हाला मंदिरही दाखवेन, मंदिरातून मी व्हिडिओ करेन आणि तुम्हाला मुखदर्शन नवरात्राचं घडेल कसं ह्याचा पण मी बंदोबस्त करीन, त्याचे पण मी व्हिडिओ तिथून काढेन. अजून पण अनेक माहिती मला तुम्हाला सांगायची आहे. सप्तशृंगी देवीची पूजा कशी करावी, काय करावं, कसं हे करावं. हे मंदिर जागृत आहे, नवसाला पावणारी आमची सप्तशृंगी माता आहे. तर आपले प्रयत्न तर आवश्यक असतातच, पण देवाचा आशीर्वादही असतो. तसाच सप्तशृंगी मातेचा आशीर्वाद माझ्यावर आहे आणि तुमच्या सर्वांवर राहो ही सदिच्छा. जय आई सप्तशृंगी माता की जय. श्री स्वामी समर्थ.